Hi everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. रोडवर आहे म्हणून असं जवळ कॅमेरा घेऊन बोलते. तर आज गुरुवार आहे आणि माझा उपवास आहे. मी आले इथे ज्यूस प्यायला. अभिषेकचं अजून आवरलं नव्हतं, रेडी होत होता तो, तर मी आले एकटीच ज्यूस प्यायला, कारण उपवास आहे आणि परत माझं डोकं दुखायला लागलं ना की मग थांबत नाही. आज माझे हालच होणार आहेत. दिवसभर काय नाही, मी ज्यूस वगैरे पिऊन राहू शकते, असं नाही की खिचडीच पाहिजे. बट रात्रीच्या जेवणाचं काय तिथे हे अजून आमचं काही म्हणजे काय मला समजत नाही आहे मी कसं करणार काय. ॲपल ज्यूस मी मागवला आहे. जेवढ्या रुपयाला बियर येते ना त्याच्या तेवढ्या त्यापेक्षा महाग ज्यूस मिळतो इकडे. मी काल काहीतरी 23 डॉंगला बियर घेतली होती आणि आत्ता मी ज्यूस 25 डॉंगला घेते. तर आला अभिषेक पण आलेला आहे आता रेडी होऊन, सगळं सामान वगैरे घेऊन. आता इथे ज्यूस पिऊ आम्ही आणि त्यानंतर निघू. तुला कोणता ज्यूस पाहिजे? महाग आहे ज्यूस.
किती आहे?
ॲपल ज्यूस 25 डॉंग.
25 डॉंग.
बियर सुद्धा स्वस्त होती.
मैत्री भात.
25 डॉंग घेतात हे लोक ज्यूससाठी, पण ज्यूस एवढा मोठा आहे, भरपूर ज्यूस आहे आणि टेस्टी पण आहे. पण ॲपल ज्यूस आपल्याकडे असं थिक असतो, यांचं एकदम मोसंबी ज्यूस वगैरे कसं असतो लिक्विड एकदम तसं आहे.
Ai gửi cái lại, anh gửi cái loại đó cho em với, gửi cái loại đó em kêu nó qua khỏi Pháp nữa.
काय होतं, कुठे जायचं? आम्ही एअरपोर्टला आलो आहे. आमची फ्लाईट आहे होचिमिन सिटीमध्ये. आम्ही फक्त कालचा एकच दिवस होतो. आता आम्ही जातोय फुकॉकला. दुपारची 3ची फ्लाईट आहे आमची आणि आता झालं आहे आमचं चेक इन वगैरे सगळं. इतकं क्राऊडेड एअरपोर्ट आहे ना, खूप जास्त गर्दी आहे. छोटंसं आहे त्यामुळे मे बी खूप जास्त एवढं गर्दी वाटत असेल. तर सेम व्हिएटजेटचीच आमची फ्लाईट आहे. इंटरनॅशनल फ्लाईट इतकी बकवास होती, डोमेस्टिक कशी असणार आहे काय माहिती. मी सांगेनच तुम्हाला कशी होती ते. आणि माझा लुक जो आहे तो पण मी तुमच्यासोबत शेअर करते.
उपवास होता माझा, त्यामुळे ना मला चहा प्यायची खूप सकाळपासून इच्छा होत होती. आम्ही बघितलं पण तिथं काही मिळालं नाही. मग हे मला एअरपोर्टवर आल्यावर आईस टी मिळाला, तर ते मी पिऊन घेतलं. याची जी चव होती ना सेम सोसायटीसारखी होती. तर मग पिल्यानंतर जरा म्हणजे काय बोलतात, दुधाची तहान ताकावर भागवली तशातला प्रकार झाला. एकदम मनसोक्त प्यायले मी, जे होतं ते मस्त वाटलं.
आम्ही जस्ट लँड केलं आहे फुकॉक एअरपोर्टला आणि आता आम्ही इकडून घेणार आहे बाईक. अभिषेककडे इंटरनॅशनल लायसन्स आहे, त्यामुळे आम्हाला बाईक आम्ही इकडे घेऊ शकतो. जरी नसेल तरी घेतातच मला वाटतं लोक, तसा काही प्रॉब्लेम येत नसेल. बाईकनी म्हणजे थोडं इझी पडेल, कारण इथे आम्ही आता असणार आहे नेक्स्ट 4 डेज. आणि इथे ना होचिमिनमध्ये लँड केल्यानंतर एक तसं वाला फिलिंग आलं नव्हतं. इथे आलं आहे फुकॉकमध्ये. Phu Quoc is like Goa. Goa कसं आपल्यासाठी आहे इंडियनसाठी, तसं या लोकांसाठी फुकॉक आहे आणि तीच सगळी वाईब आहे, तसंच सगळं आहे वातावरण वगैरे. पावसाचं थोडंसं वातावरण झालं आहे, पण खूप छान वाटतं. मी सकाळी जे ज्यूस प्यायले आणि त्यानंतर आईस टी प्यायले, त्याच्यावरतीच मी आता मला लागली आहे भयानक भूक, माझं डोकं पण दुखायला सुरुवात झाली आहे. तर चला आता आम्ही जातोय आमच्या हॉटेलवर. आमचा अख्खा दिवस गेला या एअरलाईन्समुळे, कारण फ्लाईट जी होती ती आमची पहिल्यांदा 1ची होती, नंतर ती रिशेड्यूल होऊन ती आता 5:30ला इकडे पोचलो आहे आम्ही. 5:30 वाजता आम्ही पोचलो इथे. तर चला आता आम्ही हॉटेलवर जातो, ते पण बाईकवरून, ते पण इतक्या मस्त वातावरणात. आपल्याकडे पाऊस पडून गेल्यानंतर पावसाळ्यात कसं वातावरण असतं, सेम तसं आता इथे आहे. एकच हेल्मेट, पाठच्याला गरज नाही आहे.
नाही, दोन हेल्मेट ना. लगेच घेऊन जाईल ना.
आणि इथले लोक इतके छान आहेत ना, आम्ही त्याच्याकडून बाईक रेंट केली तर त्यांनी आम्हाला त्याची ही सर्व्हिस फ्री दिली की बाईक तो घेऊ, बाईक नाही, बाईकवरून आमचं लगेज तो घेऊन येत होता आमच्या हॉटेलपर्यंत. आणि खूप मस्त वाटत होतं, कारण युजली अभिषेक आणि मी असं दोघंच आम्ही कुठे बाईकवरून जात नाही. तर खूप मस्त क्लायमेट एवढं सुंदर, इतकं ब्युटिफुल फिलिंग होतं ना की ते मी इकडे वर्ड्समध्ये सांगूच नाही शकत तुम्हाला. त्यानंतर आम्ही आलो, हे जे आहे हे सनसेट टाऊन आहे फुकॉकमधलं. तर हे एवढं ब्युटिफुल आहे, हे
असं बोलतोय जसं की आपण 1-2 वाजता रात्री आलो.
युरोपसारखं बनवलेलं आहे त्यांनी, खास अगदी त्यासाठी लोक इकडे येतात. आत्ता रात्रीच्या वेळी हे ओके दिसतंय, नेक्स्ट ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवेन. इतकं ब्युटिफुल आहे ना हे, एवढे सुंदर सुंदर, जसे इटलीमध्ये, ग्रीसमध्ये वगैरे हे असतात ना बंगलोज आणि घरं ज्या पद्धतीची असतात त्या हिशोबाने सगळं याचं सेटिंग आहे.
सो ही आहे आमची रूम.
इकडे दोन रोब्स आहेत. इकडे मी आहे, अभिषेक आहे. हा बेड आहे छान, खूप छान रूम आहे.
आणि तुम्हाला स्पेशल काहीतरी दाखवणार आहे.
आणि स्पेशल काहीतरी व्ह्यू जो आहे तो इकडे आहे. Yes, this is the view.
हे बंद करतात वाटतं. वाटतं.
आणि हा आहे बाथटब.
पाणी येतंय काय?
येणार ना, पण हा व्ह्यू बघूनच म्हणजे पैसे फिटले. एक तास एक तास व्हेज साठी फिरलोय आम्ही, पण इथे व्हेज अजिबात मिळालेलं नाही आहे.
चर्स. हा.
उपास तापास, देव धर्म या सगळं घेऊन इकडे येणं म्हणजे खरंच वेडेपण आहे.
Thank you. होय.
खूप आम्ही फिरलो आणि फायनली आम्हाला काही मिळालेलं नाही, त्यामुळे जे आहे ते आता खायचं ठरलंय. तर आम्ही <laughs> चिकन.
इकडे बर्गर किंग पण नाही, इकडे मॅकडी पण नाही इकडे.
आणि मेन हे आहे की इथे बंद होत आहे 10 वाजता.
होय, 10 म्हणजे आता ए 10 कुठे, 9 वाजले.
10 वाजता बंद. 9 वाजले, 10 वाजता. आता तर निम्म्यापेक्षा जास्त तर बंदच झालेलं आहे.
होय.
प्लस 10 वाजता जे आहेत ते पण सगळे बंद होत आहेत. त्यामुळे जे मला मिळतंय ते मी खाणार आहे, कारण उपाशी राहायची तर काय माझ्यामध्ये ताकद नाही. अभिषेकचं रात्रभर काय खरं नाही, मग मी उपाशी राहिले तर.
होय, खरंच आतापासूनच खरं नव्हतं पण.
मगासपासून मी ओरडायला लागली आहे त्याला. नाही, मी पुढच्या गुरुवारी उपवास जर तिथे असेल अवेलेबल जेवण तरच उपवास करणार, नाही तर नाही बाबा. मी खूप मला त्रास झाला, डोकं माझं दुखतंय. चला आता मी खाते आणि त्यानंतर तुमच्याशी बोलते. हे ना आम्हाला हे आपल्या इथं कसं टाइमपास देतात चायनीजमध्ये गेल्यावर, तर यांनी आम्हाला हे मिरची आणि हे दोन सॉस आणून दिलेत. मिरची काय मी खाल्ली नाही, पण हा Sauce amazing,
À, no.
No.
इतका सुंदर आहे ना की माझा उपवास सोडल्याचा मला आनंद मिळाला अक्षरशः.
Chảm chéo.
हेच मी रात्रभर खात बसते असं वाटलं मला.
Chảm chéo. À, ok ok.
<laughs>
À, <laughs> ok.
Nói gì? Nói gì?
Hello.
Nói bạn là bạn giống con lợn.
À, <laughs> China, Indonesia, India, India,
China. India.
India, we are from India.
Yeah.
India, Malaysia, Malaysia.
Malaysia, right. Okay. Nice to meet you.
Malaysia.
तर हे जे आहे ते नेक्स्ट डेचं आहे. नेक्स्ट डे म्हणजे दुसऱ्या दिवशी मी काही शूट नाही केलं. याच्यामागं पण एक रिझन आहे. घरी थोडासा काहीतरी प्रॉब्लेम झाला होता, जो मी तुम्हाला इंडियामध्ये आल्यानंतर शेअर करेन. बस एवढ्याच काही क्लिप्स आहेत, त्या मी तुमच्यासोबत शेअर करू शकते. I am so sorry for that. हा जो आहे तो किस ब्रिज आहे. किस ब्रिजवर आम्ही जातो आहे आणि किस ब्रिजवर जाण्यासाठी तुम्हाला 100 डॉंग जे आहेत ते पर हेड पे करावे लागतात. म्हणजे आम्ही अभिषेकने मी 200 डॉंगचं एक तिकीट घेतलं. तर फायनली हे किस ब्रिजवर चालत चालत आम्ही पोहोचलो आहे. खरंच खूप प्लेझंट वातावरण होतं अगदी. म्हणजे जर तुम्ही व्हिएतनाम ट्रिप करत असाल तर फुकॉकमध्ये हे सनसेट टाऊन मस्ट आहे. एक दिवस तरी तुम्ही इकडे स्पेंड केलाच पाहिजे. हॉटेल्स वगैरे जे आहेत थोडेसे कॉस्टली मला वाटले बाकीच्या एरियापेक्षा, पण वर्थ आहे. हे जे आहे ते अगदीच म्हणजे एकदा तरी प्रत्येकाने जर तुम्ही व्हिएतनामला येताय तर या ठिकाणी आलंच पाहिजे असं मला वाटतं. इतकं प्लीजंट वातावरण, पण मीच एका वेगळ्या झोनमध्ये, वेगळ्या वेगळ्या मूडमध्ये होते, त्यामुळे मी हे सगळं शूट नाही करू शकले. अँड that's it. हाच एवढा ब्लॉग मी शूट करू शकले. हा होता आजचा ब्लॉग. तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये आणि लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटते तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये. नेक्स्ट ब्लॉग जो असेल तो प्रॉपर येईल परत. काही कारणामुळे हा छोटासा ब्लॉग मी अपलोड केला आहे. पुन्हा भेटते नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.